आहेत कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजा असाल. तर मी Siddhesh Bharat Kadam तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मला माहिती आहे खूप दिवसानंतर व्हिडिओ येत आहेत, पण अशी व्हिडिओ आणली आहे की तुम्हाला मजा येईल बघायला. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर आम्ही आज चाललो आहे भीमाशंकरला. तर मी, प्रतीक, अक्की आणि दादा आहे आणि दादाचे मित्र वगैरे आहेत. तर आम्ही फोर व्हीलर घेऊन निघालेलो आहे आणि आता CNG भरायला गाडी थांबवलेली आहे. तर हे बघा, ते CNG भरायला गाडी थांबवलेली आहे आणि खूप मोठी लाईन आहे, तर काय करू शकत नाही. आता CNG तर भरावं लागेल. तर चालेल, असेच चॅनलवर पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा आणि subscribe करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघायला पण विसरू नका. तर चला आपण भेटूया. CNG भरायला गाडी थांबलेली आहे आणि CNG भरतात. हे बघा, सगळीजण आपली गँग उभी आहे समोर. तर CNG वगैरे भरूया आणि आपण निघूया भीमाशंकरच्या हायवेला.
रूप में आकर नारायण मिल जाएगा, निर्मल मन के दर्पण में वह राम के दर्शन पाएगा. पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा, निर्मल मन के दर्पण में
हे बघा गाईस, अक्की बघा, अक्की ऑन ढगात. ए आला चल भीमाशंकर. तर आता आपण पुण्याला पोहोचू थोड्याच वेळात. पुण्याच्या आपण 40 किलोमीटर फक्त लांब आहे. आणि आता इथे थोडा ब्रेक घेतलेला आहे आम्ही. इथे भाऊ आपला पाणी वगैरे पितोय आणि आपण इर्टिगा गाडीमधून चाललेलो आहे. आणि आता CNG pump शोधायचा आहे पुढे. आता बघू CNG pump कुठे भेटतो. तर चला भेटूया आपण पुण्यामध्ये. गाईज, या कॉफी प्यायला. तर आपण इथे थांबलोय पेट्रोल पंपवर कॉफी प्यायला. तर मस्तपैकी सगळे कॉफी वगैरे पितात आणि ते सगळे लाईन ट्रक वगैरे लागले. आणि हा आपला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे, तो आपण सरळ जाणार आहे पुण्याला. तर बघू किती वेळ लागतो अजून. Second time CNG. कुठे आहेत आपण? पुण्याला ना, प्रॉपर पुण्याला आहे आता आपण. तर मस्त एकदम क्लायमेट झालंय, थंड थंड वाटतंय एकदम खतरनाक. सगळी पब्लिक उतरले झोपेतून, उठले जस्ट. अक्की वगैरे तर पूर्ण सगळे झोपलेलेच आहेत. किती CNG pump मोठे, आम्ही 4-5 CNG पंपवर गेलो. फायनली हा आपल्याला भेटलेला आहे. तर बघू.
ए आगरी कोल्यांचा यो मोठा संसार माझ्या आईनं सांभाळला.
सारं भेटलंय माऊली नशिबाला फक्त हवी हवी तू मला.
सारं भेटलंय माऊली नशिबाला फक्त हवी हवी तू मला.
देवस्थानच्या ठिकाणी असंच करू नका प्लीज. म्हणजे प्रत्येकाच्या प्लास्टिकच्या बाटल्या किंवा काही घाण असेल ते प्रत्येकाने प्रत्येकाच्या गाडीमध्ये हे करा. आणि एवढा सुंदर व्ह्यू आहे बघायच, पण हे बघा इथे आपली गोमाता वगैरे काहीही खाऊ शकते. प्लास्टिक वगैरे खाल्ल्यानं त्यांच्या जीवनाला हानिकारक आहे, म्हणून प्लीज असं करू नका. पोहोचलो आम्ही भीमाशंकरला. इथे 100 मीटरवर फक्त भीमाशंकर मंदिर आहे. चला तर जाऊया, फ्रेश वगैरे होऊया आणि निघूया आपण देवदर्शनाला. भीमाशंकरच्या इथं आम्ही थांबलेलो तर आहे, पण आम्हाला रूमच भेटत नाही, कारण की आम्हाला चेंज वगैरे करायचं आणि फ्रेश वगैरे पण व्हायचं आहे. पण आता आम्हाला परत खाली जावं लागेल ना रूमसाठी. तिथे आहे हा हॉटेल, पण या हॉटेलमध्ये रूम्सच अवेलेबल नाही. आणि तुम्ही मागे बघू शकता पूर्ण धुकं आणि धुकंच झालेलं आहे पूर्ण. आणि सर्दी झाली आल्या आल्या, एवढी थंडी आहे आणि कंटिन्युअसली धुकं आहे. आणि गाडीची तुम्ही हालत बघू शकता, एक मिनिट, गाडी पूर्ण चिखलाने माखलेली आहे. तर बघू आता कसं काय ते, नाही परत जाऊया आता आपण खाली आणि चेंज वगैरे करूया, मग भेटूया आपण. काही ना काहीतरी करू, ड्रेसिंग वगैरे मारावी लागेल ना. 2 मिनटं उभं होतो, लगेच धुका आलं गाईज. एवढी पूर्ण इथे पावसाचं वातावरण झालंय परत. आणि आम्हाला जे असे पदयात्री येतात ना भीमाशंकरला, ते बोलले की वर गर्दी कमी आहे. मग आता आम्ही पण लवकर लवकर निघणार आहे. इथे सगळेजण रेडी होतात, आता लगेच गाडी काढू आणि निघू.
आता जस्ट पार्किंगमध्ये गाडी लावली आणि आता चाललोय वर मंदिराच्या दिशेने. तर इथूनच जायचं आहे, रस्ता इथून आहे. आणि चप्पल पण नाही घातल्यात, चप्पल गाडीमध्ये लावून टाकून ठेवलेत. आणि मला अशी सर्दी झाली आहे ना थंडीमुळे, काय विचारूच नका. आणि पार्किंग पण पूर्ण फुल झाले, पोलीसवाल्यांनी अगोदरच पार्किंग दिलेली आहे, आता लावल्या नाही. तर चिखल वगैरे पण खूप आहे आणि वर ठेवायची चप्पल ठेवायची वगैरे जाण्याची भीती आहे, म्हणून मग डायरेक्ट खाली गाडीमध्ये चप्पल ठेवले. आता आपण निघालेलो आहे. समोर बघा काही दिसत नाही, समोरची माणसं वगैरे काही दिसत नाही, डायरेक्ट पूर्ण धुकं आलंय, फुल म्हणजे फुल धुकं. आता आपले भाऊ लोक पुढे गेले, ते बघा इथे कुर्तावाला गेला, तर बघा डायरेक्ट गायब, एवढं धुकं वगैरे आलेलं आहे इथे. आणि पाऊस पण रिमझिम रिमझिम आलेला आहे. आणि वा वा वा, इथून एंट्री आहे आपल्याला. आणि इथे आपला भाव, कसं वाटतंय येऊन
काय भावांनो मला तुम्ही
खूप दिवसानंतर ब्लॉगमध्ये?
तुमचा लाडका प्रतीक,
प्रतीक ब्लॉग्स नवीन चॅनल आहे. <laughs> काढणार आहे की नाही व्हिडिओ बाबा? काढूया ना. हे बघा इथून एंट्री आहे. तर चला जाऊया आता आतमध्ये. हर हर महादेव. आणि गर्दी पण नाही, मेन म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट.
तर गाईज जस्ट आता दर्शन झालं आणि हा बाहेरून नजारा बघा तुम्ही कसा दिसतोय आणि त्रिशूल बघा किती मोठं आहे. जस्ट दर्शन झालं आणि खूप गर्दी नव्हती म्हणून एक तासामध्ये दर्शन झालं. हे इथे बघा, हे लगेच फोटोशूट वगैरे करत आहेत. आणि इथे मस्त आहे की झाड आहे आणि पूर्ण धुकं आलेलं आहे. खूप मस्त वाटते, प्रसन्न वाटते. खूप दिवसानंतर आलो, खूप भारी वाटते भीमाशंकर. अगोदर त्र्यंबकेश्वरचा ब्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा, आपल्या यूट्यूब चॅनल आहे. आणि हा व्ह्यू कसा वाटलाय नक्की कमेंट करून सांगा. आता काय प्रसाद वगैरे घेतलेली आहे, तरी पण अजून यांचे काही फोटोशूट वगैरे संपत नाही आणि इथे गर्दी आता वाढत चालली आहे, जसं जसं टाइम वाढत चाललाय तसं तसं. आणि आता वाजलेत बरोबर 11. 11 वाजताच आमचं दर्शन झालेलं आहे. आम्ही 10:30 वाजता लाईनीमध्ये लागलेलो, मस्त अर्धा तासामध्ये दर्शन झालेलं आहे. आणि इथून जाऊच वाटत नाही, एवढा भारी नजारा आहे. मेन म्हणजे हा त्रिशूल बघा ना कसं वाटतंय. तर काय आता दर्शन वगैरे घेऊन आता आम्ही निघालेलो आहे परत आपल्या गाडीच्या दिशेने. तर भाऊ, आकी भाऊ आहे मागे. आकी भाऊ काय व्हिडिओ मध्ये यायचं नाही काय? तर चाललो चाललो आता घरी, आता जाऊया गाडीमध्ये. आणि पाऊस पण यायला चालू झालेला आहे, म्हणून चला फटफट निघूया. आणि खूप मस्त वाटतंय, एक नंबर. तुम्हाला आता एक व्ह्यू दाखवतो बघा. तर काय जी कुंड बघू शकता आणि कुंडाच्या मध्ये बघा शंकर देवांची मूर्ती आहे, तिकडे गणपतीची मूर्ती आहे आणि वर माकड वगैरे आणि मस्त पाणी एकदम स्वच्छ आहे आणि पाऊस यायला लागलाय. तर चला गाईज निघूया फटफट. आणि प्रतीक वगैरे पुढे गेलेले आहेत. तुम्ही जे छोटे मोठे मंदिरं खूप आहेत, दीपमाल वगैरे. आणि इकडे पुढे परत आता एक मिनिट हा. हा एक्झिट, आता आपण बाहेर निघालेलो आहे फायनली. आणि दुसरं श्री राम मंदिर आहे, तर आपण राम मंदिरमध्ये जात आहे. आणि अजून आपली अर्धी भावंड मागे राहिलेली आहे, ती येत आहेत. तर चला आता राम मंदिरमध्ये जाऊया. राम मंदिर, जय श्रीराम. इथं हनुमंताचं मंदिर आहे बारकं, खूप मस्त. आणि हे पूर्ण रामचं मंदिर आहे. जय श्रीराम.
तर काही दर्शन वगैरे घेऊन आता आम्ही चाललोय गाडीच्या दिशेने. आणि हे बघा पूर्ण धुकंच धुकं आहे खाली वर. आणि बाहेर असं वाटतं की पाऊस पडतोय, पण पाऊस काहीच पडत नाही. पण इथं धुकं कसं आहे आम्हालाच माहीत नाही. आणि इथे थोडं मंदिरचं थोडं दर्शन घेण्यासाठी खाली उतरावं लागतं आणि दर्शन झाल्यानंतर वर चढावं लागतं. हे बघा अशा शिड्या वर चढून बाहेर एक्झिट आहे. आणि इथे दादा आणि प्रतीक आहे आणि बाकीचे ऋतिक दादा वगैरे खाली आहेत, ते अजून थोडं सामान घेत आहेत म्हणून. तर चालेल, आता आपण डायरेक्ट गाडीच्या इथे भेटू, कारण की माझ्या मोबाईलला पण चार्जिंग नाही. मग आम्ही प्रतीकच्या मोबाईलमधून ब्लॉग शूट करणार आहे आणि आम्ही आता नॉनस्टॉप डायरेक्ट घरी निघणार आहे. काहीच आता बाहेर तर निघालेलो आहे आम्ही, पण बाहेर बघा तुम्ही काय सीन चालू आहे, पूर्ण धुकाच धुका, काय समोरचा माणूस पण दिसत नाही, एवढा धुका आहे. तर मी आणि प्रतीक आता चाललो आहे गाडीच्या दिशेने, कारण की आमचे पाय वगैरे दुखायला लागले, कारण की हे अजून शॉपिंगच करतात, अजून ह्यांना वाटते अर्धा पाऊण तास लागेल, म्हणून आम्ही निघालो. तर पुढे बघा पूर्ण धुका, समोरचा माणूसच दिसत नाही, डायरेक्ट गायब होऊन जातोय माणूस, एवढा धुका आहे. आणि थंडी पण वाजते, पाऊस बंद आहे म्हणून काही टेन्शन नाही, आम्ही छत्र्या पण नाही आणल्या अशा पण. तर आता जाऊया गाडीमध्ये, चार्जिंग लावूया पहिला फोन. इथे आम्ही हा डॅम बघण्यासाठी थांबलेलो. बघा किती मोठा डॅम आहे आणि खतरनाक, त्याचे 3 दरवाजे ओपन केलेले आहेत. झूम जेवढा होतो तेवढा करू शकतो. आणि दादा वगैरे ते पुढे चाय वगैरे प्यायला गेले. खूप मस्त व्ह्यू आहे म्हणून आम्ही थांबलेलो सगळेजण. कसा व्ह्यू आहे नक्की कमेंट करून सांगा. आता थांबलोय CNG भरायला, जुन्नरच्या CNG पंपवर. आणि इथे आपली गाडी लागलेली आहे. आता इथे दादा आणि ऋतिकदा खाली उतरले. तर CNG पंपमधून आपण CNG भरू आणि निघू. माळशेज घाटावरून आपण जाणार आहे वाटतं. चलो. थांबलोय ते बघा, इथे वरून पण धबधबा, इकडून पण धबधबा, सगळीकडून धबधबेच धबधबे. आणि आमची गाडी इथे आम्ही लावलेली आहे आणि सगळेजण धबधबा बघण्यासाठी आलोय, कारण की घरी तर जायला असा मग लेट झालाय, थोडा लेट झाला तर अजून काय होतं. आता तुम्ही धबधबा बघा, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. इथे लोक भिजत वगैरे आहेत. आणि हा पूर्ण माळशेज घाट, त्याचा व्ह्यू एक नंबर आहे, खूप एक नंबर. फर्स्ट टाइम मी व्हिजिट केलं आहे, पण खूप खरंच भारी आहे. आणि पावसात तुम्ही नक्की या, थोडं सावधान आहे, म्हणजे वरून दगड वगैरे येऊ शकतात, पण ठीक आहे.
मोबाईलला चार्जिंग नाही, मी तुम्हाला सांगितलेलं, तरी पण मी आता ब्लॉग शूट करत आहे. तर आता आम्ही आहे माळशेज घाटमध्ये. तर या धबधब्यावर आम्ही थोडेफार भिजलो आणि आता इथून डायरेक्ट घरी जाणार आहे. तर मध्ये जाताना जे काही शूट असेल ते मी या ब्लॉगमध्ये टाकेन. तर I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि असेच मी नवीन नवीन व्हिडिओ आणत राहील. आता लवकरच आपल्या 2-4 व्हिडिओ येणार आहेत यूट्यूबवर. तर नक्की तुमचं प्रेम असंच असून द्या. तर चलो टाटा.